नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा तुमचं स्वागत आहे मनापासून आपल्या चॅनलवरती. आणि आज आहे ना आर्यनचा वाढदिवस आहे आणि आज आर्यन 7 वर्षाचा झाला आणि तो आहे पहिलीमध्ये. हा आहे माझा लहान मुलगा आर्यन. तर याच्यासाठी भरपूर अशा आज कमेंट होऊनच जाऊ द्या. तुमचं खूप सारं प्रेम दाखवा आणि तुमचा आशीर्वाद माझ्या आर्यनवरती. आर्यन असं का बघायला आर्यन? स्टॉपच झालाय तो. त्याला वाटतंय काय फोटो वगैरे काढतो की काय, कसं बघतोय. तर आर्यनसाठी भरपूर अशा कमेंट तुम्ही कराच, तुमचा आशीर्वाद द्या त्याला. आणि आज पण काही वेगळं असं प्लॅन काहीच नाही, रोजसारखंच आहे. कामाला जाणारच आहे मी. कामावरनं परत येताना तिथनं केक वगैरे आणायचा, संध्याकाळी कटिंग वगैरे करायची. प्रत्येक वर्षी आम्ही खूप सजावट वगैरे करून चांगल्या प्रकारे वाढदिवस त्याचा साजरा करत आहोत. त्याचाच नव्हे तर रोहनचा पण असंच करतो आम्ही, खूप चांगलं असं सेलिब्रेट करून. तर यावर्षी थोडेसे प्रॉब्लेम्स वगैरे चालू असल्यामुळं तेवढं काही नाही आहे. हा, पण केक कटिंग वगैरे आहेच. आणि आर्यनवरती प्रेम तर काय प्रत्येक वर्षी सारखंच आहे, कायमच असणार. प्रत्येक आईवडिलांसाठी किती का लेकरं असेना, तीन दोन तीन का असेना, प्रत्येक मुलगा मुलगी काहीही असो, काळजाचा तुकडाचा असतो. तसाच माझ्या काळजाच्या तुकड्याला आज तुम्ही कमेंट करा. मोठा मुलगा रुसलाय, याला जवळ केलं, व्हिडिओ करायचा होता, त्याला पण घेतलंच असतं ना, त्यांना समजून घेतलं नाही, पळालाय रुसून. त्याला पण पकडून आणावं लागेल, त्याचा पण व्हिडिओ काढावाच लागेल. तो गेलाय पळूनच. मी याला म्हटलं आर्यन उभा राहा, फोटो काढतो, मला ते कम्युनिटी पोस्टला टाकायचं होतं ना, तर तो रुसून पळालाय की माझ्यावरती प्रेम नाही, आज याच्यावरतीच उतू चाललंय. असं काय नसतं, सगळ्यावरती समानच असतं. तर तुमच्या प्रेमाची, तुमच्या आशीर्वादाची मला माझ्यासाठीच नव्हे तर माझ्या आर्यनसाठी पण खूपच आवश्यकता आहे. तर आज कमेंट बॉक्समध्ये आर्यनला सगळ्यांनी विश करा आणि धन्यवाद. तुमचा असंच प्रेम असू द्या. आर्यन, काही बोलायचं आहे का तुला? <laughs> काय बोलणार आहे तो, फक्त बघायला आहे मलाच. तर परत एकदा आर्यन, हॅपी बर्थडे. कसा बघायला, असं का बघायला तुम्ही? त्याला जसं मी बोलतोय का कसं बघतोय कसं बघतोय, तसं तो जास्तच करून असं असं बघायलाय. हां, एक दोन बोल. डोळे म्हणजे त्यानं डोळे मिटले नाही व्हिडिओसाठी बहुतेक, म्हणून त्याच्या डोळ्यातनं पाणी आला. तो असेच डोळे करतोय ना केव्हापासून, तर त्याच्या डोळ्यातनं पाणी आला बहुतेक. हां, एक दोन का. हां, का रुची? हां, एक दोन. हां, पहिलीला आहे तो, खूप हुशार आहे. वाचतंय पूर्ण, मराठी तर पूर्ण वाचतंय आणि इंग्लिशचं ABCD वगैरे येते. पाडं थोडंफार येतात, 3-4पर्यंत <laughs> म्हणतोय पाडे. आणखीन म्हटलं तर चांगलं आहे, हुशार आहे. म्हणजे माझा आर्यन खरंच हुशार आहे. आणि मोठं होऊन तुला काय व्हायचंय? हा, <laughs> लय बोलतो तो. तो एवढा बोलतो की समोरचा बेहोश होईल एवढा बोलतो. कॅमेरा समोर काय माहीत त्याला बोलू वाटत नसेल म्हणून तो बोलत नाही. तर पुढच्या व्हिडिओत बोलल्या, याचे व्हिडिओ आहेत की आपल्या चॅनलवरती, बघा कसा बोलतोय टुकूर टुकूर आणि बघतोय मुकुर मुकुर. तर आता काही बोले ना तो, नंतर बोलेल. तर हॅपी बर्थडे आर्या. तर आता गेलाय आर्यन रोहनला आणण्यासाठी तिकडे घराकडे. हे भावाचं घर वगैरे आहे इकडं. तर शांत जरासा वातावरण असतो इथे, कारण कोण नाही आहे ना, ऊसतोडीला गेलेले आहेत सगळे, ते मुक्कामीच असतात. मग त्यामुळं मी इथे येऊन व्हिडिओ करतोय. तर आर्यन गेलाय आता रोहनला आणण्यासाठी. तर काय माहीत मला आज खूप वाईट वाटायलंय की बाबा खूप सारा काही प्लॅन नाही करू शकलो मी त्याच्यासाठी. लेकरांच्या खूप इच्छा असतात, पण तसं तर मी त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करत असतो. तर माझी फक्त एवढीच इच्छा राहिली आज त्याच्यासाठी स्पेशल, म्हणजे एवढीच की बाबा काहीतरी मी त्याच्यासाठी सजावट करून, खूप सारं डेकोरेशन करून, खूप मस्त असं त्याच्यासाठीच एक दिवस असावा असं असतंय ना, तोच नाही करू शकत आज मी. तर त्यामुळं वाईट तर लय वाटायलंय, परंतु मी त्याच्यासमोर काही बोललोच नाही. आणि माझे लेकरं एवढे समजदार आहेत की त्यांना बाबा आपण बोललो का की आता आपल्याला हे नाही हे करायचं आहे, तर ते गप ऐकणार आणि तसे आहेत. आणि खरंच मी त्यांच्या आजपर्यंत कोणतीच इच्छा अशी अपुरी ठेवलेलोच नाही. फक्त एक किस्सा घडलेला होता, ते माझ्या मोठ्या मुलासाठी, आणि त्यावेळेस मला खूप वाईट वाटलेलं होतं. तर तो जर तुम्हाला काय झालं होतं हे जर माहिती करून घ्यायचं असेलच तर मला कमेंटमध्ये सांगा की सांग दादा तो किस्सा आम्ही ऐकू, आम्हाला पण माहीत करून घ्यायचं आहे तो किस्सा, तर मी तो तेव्हा सांगेल. तर जरा मला आज बोलायला काही जमेना, जरासा आतून अंतकरणातून नाराज आहे ना मी. तर रोहन काय येईच ना, तो रागावलाय रुसलाय, असतंय लहान लेकरांचं असं.